श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे चैत्र महिन्यातील संकष्ट चतुर्थी. आपण सर्वजण गणपतींची आराधना करत असतो, पण ज्या लोकांना नवीन कार्य सुरू करायचे असते तसेच गणपतीचे नवीन पूजा किंवा उपासना करायची असते त्यांनी संकष्ट चतुर्थीपासून सुरू केलं तर अतिशय शुभ मानलं जातं. दर महिन्यात चतुर्थी येत असते, पण संकष्ट चतुर्थीला अतिशय महत्त्व आहे. कित्येक जण दर महिन्याला चतुर्थीला उपवास करत असतात. अनेक संकटांपासून मुक्तता मिळावी म्हणून बरेच लोक संकष्टीचे व्रत करतात. तसे तर शुक्ल पक्षात प्रत्येक महिन्यात विनायक चतुर्थी येते आणि कृष्ण पक्षामध्ये संकष्ट चतुर्थी येते. विनायकी चतुर्थीपेक्षा संकष्ट चतुर्थीचे महत्त्व खूप जास्त आहे. त्यामुळे कुठलेही नवीन व्रत सुरू करण्याची ही योग्य वेळ आहे. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने तुमच्या बऱ्याच अडचणी ज्या आहेत ते दूर होऊ शकतात. तसेच आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. जर जर तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचण जास्त प्रमाणामध्ये आहे, तसेच आर्थिक स्थिती चांगली होण्यासाठी मार्ग दिसत नाही, गरिबी कमी होण्याचे मार्ग तुम्हाला दिसत नाही, कितीही कष्ट करून सुद्धा पैसा घरात येत नाही, आलेले धन घरात टिकत नाही, तर अशासाठी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता तो उपाय काय आहे, कशा प्रकारे करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, तुमच्या घरामध्ये काही आर्थिक अडचण असो, पैसा येत नाही किंवा पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी येते पण ते घरात स्थिर राहत नाही, तर यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. अशा शुभ दिवसांवर ते जर आपण काही उपाय केले तर त्याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. तर त्यासाठीच तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. गणपती बाप्पांची पूजा अर्चना करायची आहे, त्यांची आराधना करायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मीचे आगमन होईल. हा उपाय साधा असून उपाय करताना जास्त प्रकारची सामग्री तुम्हाला लागणार नाही. तुम्ही जी काही पूजा अर्चना करणार त्यात एकाग्रताने आणि मनापासून तुम्हाला करायचे आहे, ज्यामुळे तुम्हाला श्री गणेशाचे आशीर्वाद सुद्धा मिळतील. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे असतात जेणेकरून यांचा फळ आपल्याला नक्कीच मिळत असतो. जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे, जर तुम्ही संकष्ट चतुर्थीच्या आधी कधी केला नसेल तरी सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जर चतुर्थीचा उपवास करत नसाल तरी सुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. तर यासाठी फक्त तुम्हाला मनापासून ही सेवा करायची आहे, हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे. आता गणपती बाप्पांची मूर्ती सर्वांच्याच घरात असते, तर आज सर्वांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आवर्जून केला असेल.
जर नसेल तुम्ही आतापर्यंत केला तर तुम्ही आवर्जून आपल्या घरातल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून पंचोपचार पूजा वगैरे करायची आहे. तसेच जर तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचे मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला जाऊन पंचोपचार पूजा वगैरे करायची आहे. आपल्या घरामध्ये पंचोपचार पूजा वगैरे करायची आहे, त्यांना धूप दीप ओवाळायचा आहे, जास्वंदाचे फूल अर्पण करायचे आहे आणि दुर्वा सुद्धा नक्कीच तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे. त्यानंतर मोदकांचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. मोदकांचा नैवेद्य तुम्हाला दाखवता येत नसेल तर तुम्ही गूळ आणि खोबरं एकत्र करून ते सुद्धा तुम्ही नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. यानंतर श्री गणपती बाप्पांची पूजा अर्चना झाल्यानंतर आरती करायची आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे आणि कमीत कमी एकवीस वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तुमची कुठल्याही प्रकारची इच्छा असो, आर्थिक अडचण असो, तुमच्या मुलांच्या बद्दल असो, तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही, लक्ष्मी येते पण ते स्थिर नाही, जे काही तुमची अडचण असेल, तुमचा व्यवसाय आहे तो चालत नाही आहे, तुमची काही दुकान आहे, शॉप आहे ते चालत नाही, तर अशा बऱ्याच अडचणी असतील तर ते तुम्हाला गणपती बाप्पांसमोर बोलायचे आहे. तुमची इच्छा जी आहे ते गणपती बाप्पांना सांगायचे आहे आणि यानंतर एकवीस वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र अशा प्रकारे आहे की वक्रतुंडाय हू, वक्रतुंडाय हू. फक्त दोन अक्षरी हा मंत्र आहे. तुम्हाला एकवीस वेळा जप करायचा आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनाने हा मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. यामुळे तुमच्या समोर असलेल्या अडचणी कमी होऊन आर्थिक प्रगती होण्यास तुम्हाला मदत मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा छोटासा उपाय नक्कीच आज कधीही तुम्हाला दिवसभरामध्ये करायचा आहे. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला करायचं आहे. तसेच संध्याकाळी आपल्या मुलांना घेऊन सुद्धा गणपती मंदिरात जायचं आहे आणि तिथे सुद्धा त्यांच्याकडनं सुद्धा पूजा अर्चना करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत एक वस्तू जाळायची आहे, ती म्हणजेच आपल्याला छोटंसं खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर ते भीमसेनी कापूरच्या दोन तीन वड्या ठेवायच्या आहे. जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. तर अशा प्रकारे आपल्याला खोबऱ्याचा छोटासा एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्यावर ते भीमसेनी कापूर ठेवायचा आहे आणि हे जाळायचं आहे आणि हे जळेपर्यंत आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल ते सुद्धा निघून जाईल. तर अशा प्रकारे आवर्जून हा सुद्धा तुम्हाला उपाय नक्कीच करायचा आहे. हा उपाय आपल्याला प्रत्येक चतुर्थीला करायचा आहे. चतुर्थीला तुम्ही करा, जेणेकरून तुमच्या घरातली नकारात्मकता, जे काही नजर दोष असेल, वाईट शक्ती असेल ते सुद्धा निघून जाण्यास मदत होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.